बदलापुरातील चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणात कठोर कारवाईच्या मागणीसाठी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर बदलापूरमध्ये आल्या होत्या. मात्र इथून उल्हासनगरला जात त्यांनी हातावर मेहंदी काढून घेतल्यामुळे चाकणकर या खरोखर बदलापूरमधील घटनेबाबत संवेदनशील आणि गंभीर आहेत का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. बदलापुरात एका शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या प्रकरणानंतर महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि राष्ट्रवादीच्या नेत्या रूपाली चाकणकर यांनी बदलापुराला भेट दिली. बुधवारी त्यांनी badlapur पोलीस ठाण्यात येऊन या घटनेसंदर्भात माहिती घेतली. मात्र इथून निघाल्यानंतर लगेचच चाकणकर या उल्हासनगरमधील राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष भरत गंगोत्री यांनी आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात गेल्या. तिथे आपल्या हातावर मेहंदी काढण्यामध्ये त्या रमल्या होत्या. उल्हासनगरच्या गोल मैदान परिसरातील रॉयल बँक्वेट हॉलमध्ये सिंधी समाजाच्या तीज सणानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दरम्यान चाकणकर यांचा मेहंदी काढण्याचा व्हिडिओ समोर आला आहे. याबाबत बोलताना रूपाली चाकणकर याच नौटंकीबाज असल्याची टीका शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी केली आहे.
badlapur शहर आणि उल्हासनगर शहर हे 3-4 किलोमीटर अंतर आहे. badlapur शहरामध्ये काय चालू आहे अख्ख्या देशानं बघितलं, जगानं बघितलं आहे. त्या धर्तीवरती तुम्ही काल व्हिजिट केली आणि तुम्ही सांत्वन परिषद प्रश्नावरती काहीतरी बोलल्यात आणि लगेच तुम्ही उल्हासनगरात जाऊन हातावरती मेहंदी काढता, त्याचं तुम्हाला दुःख काहीच नाही आहे. म्हणजे हे काय चालू आहे, ही शुद्ध नौटंकी आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस या आम्ही आमच्या भूमिकाचा, त्यांच्या भूमिकाचा निषेध करतो की लवकरात लवकर रूपाली चाकणकर यांनी या गोष्टीचा बाबतीत राजीनामा द्यावा, कारण ही गोष्ट महाराष्ट्राला अपेक्षित नाही आहे. एका इकडे तुम्ही बलात्कार झालेल्या, विनयभंग झालेल्या त्या badlapur शहराला, आमच्या शहराला व्हिजिट देता आणि दुसऱ्या ठिकाणी तुम्ही हातावर रांगोळी का हातावरती तुम्ही मेहंदी करता आणि आनंद व्यक्त करता. हे महिलाच्या बाबतीत असंवेदनशील भूमिका ही महाराष्ट्राला लाजिरवाणी आहे. ही गोष्ट पटणारी नाहीये. सन्माननीय अजितदादा पवार साहेब, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना मी आमचं विनंती आहे की लवकरात लवकर अशा नौटंकी बाद महिला आयोगाच्या अध्यक्षाचा राजीनामा घ्यावा.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.